कुठं आलोय आपण?
या बा, तिकडनं ते दरीचं तोंड दिसतं आणि हिचं तोंड आता इथं दिसेल.
हां,
चला
खाली पाऊस नका एवढं बहुत सुंदर.
ते नाही का सरप्राईज देतो आपण
वो म्हणजे दरीचं आतलं दिसतं इथून.
मग
आणि आपल्याला ड्रोन कसा इथूनच उडवायचा का?
तुम्हाला कुठं कुठं
हा ड्रोन तोंड ओपन होतं तिकडून उडवू आपण.
बघा ही किती मोठी.
वो
नमस्कार भाई लोग, आपका क्या
इच्छा
है पुढे ना एकदम बड़ी दगड़े
हे बघ, तो झाला.
लेके देखो तो उधर से वो पानी.
फार मोठं आहे. आता तर कोणी करू शकत नाही दरी.
हाँ, करू शकतो.
करू शकतात पण ते तुझ्यासारखेच करू शकतात लोक.
अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात साम्रद हे एक छोटेसे गाव आहे, जे रतनगडाच्या पायथ्याचे गाव आहे. या गावातून पुढे अर्धा किलोमीटर चालत गेल्यानंतर ही सांदनदरी आणि रिव्हर्स वॉटरफॉल आपल्याला पाहायला मिळतो. आशिया खंडातील क्रमांक दोनची खोल दरी असा या दरीचा लौकिक आपल्याला आपल्या अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील साम्रद या गावात पाहायला मिळतो. एका अतिप्राचीन जिओग्राफिकल फॉल्टलाईन म्हणजेच भौगोलिक प्रस्तरभंग रेषा, याला सोप्या भाषेत समजायचे झाले तर जमिनीला पडलेली एक मोठी भेग, यामुळे निर्माण झालेली ही दरी किंवा घळ हा निसर्गाचा अद्भुत एक चमत्कार आहे. सांदनदरी दोनशे ते चारशे फूट खोल आणि जवळपास चार किलोमीटर लांबवर पसरलेली आहे. रतनगडाच्या पायथ्याशी असलेल्या दोन गावांपैकी म्हणजेच साम्रद आणि दुसरे म्हणजे हे रतनवाडी. या रतनवाडी गावामध्ये अमृतवाहिनी प्रवरा नदीच्या उगमस्थानावरती हे भव्य असे अमृतेश्वर शिवालय यादवांच्या काळात बांधण्यात आले आहे. शिवाय याच्याच बाजूला मंदिरात जातानाच आपल्याला विष्णू तीर्थ किंवा पुष्करणी पाहायला मिळते. हे मंदिर आणि पुष्करणी अमृतवाहिनी प्रवरा नदीच्या उगमस्थानावर बांधलेले आहे. रतनगडावरती जे पावसाचे पाणी पडते ते उत्तर नगर जिल्ह्याला अमृतवाहिनी प्रवरा नदीच्या रूपाने किंवा भंडारदरा जलाशयात पाणी साठवून पाणी पुरवठा करते.
मंदिराकडे जात असतानाच डाव्या बाजूला आपल्याला एक बारव दिसते. त्याला पुष्करणी किंवा विष्णुतीर्थ या नावाने सर्वजण ओळखतात. या विष्णुतीर्थामध्ये शेषाशाही विष्णूची मूर्ती, गणेशाची मूर्ती तसेच अनेक देवतांच्या मूर्ती आणि शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतात. अमृतवाहिनी प्रवरा नदीच्या पूजनासाठी पुष्करणी या ठिकाणी बांधण्यात आली होती.